Hello guys, welcome back to my channel. मी आज ट्युशनला चाललो आहे. संध्याकाळी पण आहे माझी ट्युशन. हे बघा, हा विवर रोड पार्कचा राजांचा टी शर्ट आहे. मी तिथे हे बघा, आज सगळे चाललेले आहेत. शुभ सकाळ तुम्हाला पण. बाबा ते ते असं काम करतात, तुम्ही बघू शकतात. हे बघा, आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला न विसरू नका आणि ह्या ह्याला पण शेअर करायला विसरू नका. Thank you.
संडेची सकाळ आणि मी आलेलो आहे चिकन आणायला. चला जाऊया. मगाशी म्हटल्याप्रमाणे चिकन आणून झालेलं आहे आणि मी ते आता मस्तपैकी मॅरिनेट केलेलं आहे. तर चिकनची रेसिपी तुम्ही ऑलरेडी बघितली असेलच, नसेल तर लगेच जाऊन चॅनलवरती चेक करा मी केलेले चिकन आणि त्याची रेसिपी. तर चला चिकन बनवायला स्टार्ट करूया. आणि कृष्णाने वाळत घातलेले आहेत त्याचे जुने फटाके, जुने फटाके हे बघा.
आपटी बॉम्ब, आपटी बॉम्ब.
तर फायनली सालाबादप्रमाणे आमची दिवाळीची लाइटिंग झालेली आहे आणि याबद्दल मेघनाचे रिॲक्शन.
एक नंबर लाइटिंग लावलेली आहे. ॲट लास्ट मी जीव खाल्ला आणि मी सक्सेसफुल झालेली आहे. मस्त. सो हॅपी दिवाळी. तुम्ही पण लाइटिंग करा, जास्त वेळ वाया घालवू नका. चला.
इन शॉर्ट मेघनाचं असं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या नवऱ्यांचे डोकं खा, लाइटिंग लावून घ्या आणि सर्वांना शुभ दीपावली. चला चला, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, चला. प्रशांत कॉर्नरमधून आणलेले हे गिफ्ट हॅम्पर्स हे आम्ही आत्ता गिफ्ट पॅक करण्यासाठी आलेले आहोत.
तर आज आता गुड नाईटचा दिवस आलाय आणि अम्मा बाहेर ते तांदळाचं आणि काय ते बनव काहीतरी काम करते आणि आणि मी इथे बसलोय. ह्या गादी घात गाद्या घातल्या मी आणि मग आणि असं आणि ह्या ह्या गुड नाईटच्या दिवसात आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी दिवाळी. आली दिवाळी, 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 आली दिवाळी. आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.